नमस्कार, स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपले मनपूर्वक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. राज ठाकरे मातोश्रीवर दाखल. मनसे अध्यक्ष राज ठाकरे मातोश्रीवरती. उद्धव ठाकरे यांची घेतली भेट व वाढदिवसाच्या दिल्या शुभेच्छा. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. आज उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस असून मनसे नेते राज ठाकरे हे मातोश्रीवरती गेले आहेत व त्यांनी उद्धवसाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त राज ठाकरे यांनी कित्येक दिवसांनी मातोश्रीवरती पाऊल ठेवले आहेत. राज ठाकरे यांचे मातोश्रीवरती जाणे हे आगामी राजकारणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे मानले जात आहे. राज ठाकरे हे गेल्या कित्येक वर्षांमध्ये मोजकेच प्रसंग वगळता मातोश्रीवर गेले नव्हते. त्यामुळेच राज ठाकरे हे मातोश्रीवर येणे हा ऐतिहासिक क्षण मानला जात आहे. राज ठाकरे स्टेजवरती येताच उद्धव ठाकरे यांनी त्यांची गळाभेट घेताच कार्यकर्त्यांमध्ये एकच जल्लोष उडाला. वरळी येथील मराठी विजयी मेळाव्यानंतर ठाकरे बंधू हे पुन्हा एकाच व्यासपीठावरती दिसले. राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांना पुष्पगुच्छ देत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. वाढदिवसाच्या स्टेजवरून उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना अभिवादन केले. व त्यानंतर ते तेथून निघून गेले. पुन्हा राज ठाकरे व उद्धव ठाकरे यांची झालेली भेट पाहून राजकीय वर्तुळात मनसे व शिवसेना युतीच्या चर्चांना उधाण आले आहे. अशाच साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.